आष्टी तालुक्यातील निमगाव चोंभा येथील सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल गिरे हे महाराष्ट्र राज्याची जमीन पुनर्मोजणी व शिवरस्ते गावठाण जमीन मोजणीसाठी दिनांक तीन मार्च पासून लोकशाही मार्गाने आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांचा आज उपोषणाचा दहावा दिवस असून आणखीनही प्रशासनाने याबाबत दखल घेतली नाही. नेमकं त्यांची मागणी काय आहे जाणून घेऊया.
जमिनीची पुनर्मोजणी होण्यासाठी शिवरस्ते, गावठाण मोजणी, सर्वे नंबर रस्ते आणि तुकडा पद्धती व्हायला पाहिजे. कारण शेतकऱ्यांचा वादच ह्या गोष्टीवर आहे हो, तो कुठेतरी मिटला पाहिजे ह्यासाठी प्रयत्न चालू आहे. का ह्याच्या आधी मी सात आठ महिन्यापूर्वी केलेलं होतं, त्यावेळेस बी मला त्यांनी लेखी आश्वासन दिले पाटोद्याने आणि आष्टीवाल्यांनी की आष्टी आणि पाटोदा आपण तीन महिन्यात करू म्हणून. यांनी कुठलाच पाठपुरावा केला नाही. एवढे निर्लज्ज हे अधिकारी आहेत आष्टी पाटोदाचे, बीडचे कलेक्टर साहेब जास्ती हे. कारण परिस्थिती अशी आहे, हे मोजायला येत नाहीत. कारण त्यावेळेस मला लेखी देऊन सुद्धा यांनी काहीच केलेलं नाही. आणि आता आश्वासन मला म्हणतात हे आमच्या हातातच नाही. मग हे हातात कोणाच्या, त्या माणसाला माझ्याकडे पाठवा असं मी स्पष्ट सांगितलं त्यांना. हे फक्त आमचा पाठपुरावा चालू आहे एवढंच सांगतात. मग काय पाठपुरावा चालू आहे का माझा जीवच घ्यायचा शेतकऱ्याच्या किया, हेच मला कळाना. शेतकऱ्यांचा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही, जोपर्यंत मोजणी होत नाही, शिवरस्ते होत नाही, सर्वे नंबर रस्ते होत नाही, गावठाण मोजणी होत नाही, तोपर्यंत मी हे उपोषण सोडणार नाही. आणि काही केलं तरी माझा जीव गेला तरी हरकत नाही. शेतकऱ्यांसाठी मी जीव द्यायला तयार आहे, पण महाराष्ट्रातला हा प्रश्न मार्गीच काढायचा. माझ्याकडे आतापर्यंत फक्त भेटायला कोण यावं तो फक्त महबूब शेख, शरद पवार गटाचे तेवढेच आलेले आहेत आणि काँग्रेसचे अध्यक्ष रवी काका ढोबळे एवढे आज येऊन गेलेत फक्त माझ्याकडे, नाही तर बाकीचे कुणीच नाही. प्रतिनिधी नाही का तालुक्याला कुणी? प्रतिनिधी काय झोपलाय का आपल्या तालुक्याचा? आमदार साहेब झोपलेत का? हे यांच्याकडे काम नाही का तालुक्यात काय चाललंय बघण्याचं? जिल्ह्याचे खासदार काय झोपलेत का? त्यांना माहीत नाही का आपल्या जिल्ह्यात काय चाललंय? अपडेट घेत नाहीत का कार्यकर्ते कुणी? हे काय करते ते? आणि पालकमंत्री पालकमंत्री कुठं गेला हा बीड जिल्ह्याचा? पालकमंत्र्याचं काम नाही का इथं बघण्याचं? का पालकमंत्र्याला सगळ्या गोष्टी हे सांगत नाहीत का? पालकमंत्र्यांनी विचारायला नको का जिल्ह्यात काय चाललंय आपल्या ते? म्हणजे यांचं करण्याची मानसिकताच दिसत नाही मला या जिल्ह्यातल्या नेत्यांची. त्याच्यामुळे हे कुठंतरी शेतकऱ्याचा प्रश्न सुटला पाहिजे एवढीच माझी मागणी आहे. आणि जर नाही यांनी सोडला तर माझं बलिदान गेलं तरी हरकत नाही शेतकऱ्यांसाठी, पण हा निकाली प्रश्न काढल्याशिवाय उपोषण सोडलं जाणार नाही.